माझा आज वाढदिवस माझा आज वाढदिवस आहे.
बरं.
हे मुलं माझ्या वाढदिवसाची तयारी करत आहे.
हा.
मा- वाढदिवस असणाऱ्या मुलाचे नाव दिग्विजय ईश्वर काळे.
बरं.
म्हणजेच मी.
हा.
पण मी काळा नाही, मी गोरे आहे, म्हणून माझे आडनाव गोरे.
आजपासून गोरे. हा.
आजपासून गोरे.
हा.
आणि पप्पाने दुसऱ्यांकडून उसने पैसे घेऊन समोसे आणले.
कोणासाठी रे?
हा, मुलांसाठी.
उसने पैसे. बरं बरं बरं. ए, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या दिगुला.
अरे घे प्लेट.
मजा आहे.
घे ना. त्याला हातात देत जा. ते इकडून ये.
त्याला गिफ्ट पण द्यायचंय तुम्हाला. समोसा खाते, फ्री मध्ये खायचा नाहीये समोसा.
हे तुला कुठून भेटले रे? हे कुणाला भेटलं?
तुला मुलींना द्यायचंय का नाही तुला दिग्विजय?
ए,
दिग्विजय, मुलींना द्यायचंय की नाही?
द्यायचं.
बोलव ना मग.
सार्थक! अजिंक्य!
अरे, आवाज कशाला द्यावा लागतो? या ना पटापट.
उभं राहा, उभं राहा.
या या.
भरून ठेवतो.
हा, द्या ना मग.
घ्यायला येतं ते बघा.
इस हाथ से दो, इस हाथ से लो, है की नाही गिफ्ट? बरोबर दिग्विजय? गिफ्ट पाहिजे का तुला?
अय, तन्वी, हा? हो.
गिफ्ट पाहिजे?
अय, तन्वी.
कधी होणार तुमचं?
होईल होईल.
हा, खा. किती जण बाकी आहे? या पटापट या. अरे, नंतर द्या गिफ्ट, आधी घेऊन घ्या. पाऊस पडतो. अरे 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 अरे.
त्यांच्या मागचे तरी या.
हा, त्यांच्या मागचे तरी. बर्थडे बॉयनी खायचं नसते बाहेरचं, हो ना स्वस्तिक? हम्म. आणि तू खाणार का?
अरे बापरे, दिग्विजय ईश्वर काळे आज काय दिग्विजय दिग्विजय सगळीकडे दिग्विजय का?
इथे पण दिग्विजय.
कुठे? तिकडे तिकडे पण. अच्छा, बरं बरं. तो उभा आहे, या ना, द्या.
कोणता?
<laughs> काय गिफ्ट पाहिजेलच होतं का तुला? <laughs> हा, संस्कृती फोटो फोटो पण काढू का?
तिचा एक फोटो काढा. तिचा फोटो फोटो आता दाखव ना.
हा, निघाला. संस्कृती, तुझं दे ना ते, दे ना परत दे ना फोटो काढायच्या वेळेस. हा, साईडला वा, साईडला वा, तुम्ही बाजूला वा. संस्कृती येते, संस्कृती ये बाळा.
What is this? What is this? What is this?
हा, छान. अजून कोणाला द्यायचंय? हा, कीर्ती आली आहे. जवळ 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 या, जवळ या.
मिताली जवळ जा.
मिताली जवळ ये. हा, अजून मुलांमध्ये? हा,
एक पण नाही.
झाला?
मुली कोण देतंय? आता उघडून बघ. आता उघड. चाहिए था ना तेरे को?
काय दिला कचरा? चॉकलेट. अच्छा, चॉकलेट आणि ते लॉलीपॉप का? छोटा बाळ आहे का? इकडे ये.
ते लॉलीपॉप नाही टीचर, वो त्याला आवडतं ते. कॅन्डी आहे ती.
नाही.
आ, कॅन्डी आहे का?
कॅन्डी आहे. खाऊ नको, आम्हाला देऊन दे.
घे.
पार्टीच्या वेळेस आम्हाला देऊन दे.